लोकांना फार चिंता पडली आणि पक्षपुर पक्षांतर काळ केलं म्हणून आज पक्षांतराचा कार्यक्रम आहे म्हणून दोन पक्षाची गोष्ट आठवली मला एक शिकारी होता फार पहिला शिकार करण्यासाठी कुठं शिकार मिळाला नाही त्याने जाऊन एका झाडाखाली झोपला पडला असं त्या झाडावर एक कोयकिल येऊन बसलं त्याला वाटलं आला बाबा आपला कारण काहीतरी त्याने तीर काढला मारण्यासाठी ते कोकण सुरेख आवाजात गाडा म्हणून आले अरे केवढं सुरेख गळा यायचं असल्या प्राण्याला आपण मारणं बरोबर नाही म्हणून तरी परत ते सोडला तिथंच बसला एक थोड्या वेळाने कोकणीच्या बाजूला कावळा येऊन बसला साठे साहेब कोकणीच्या बाजूला कावळा येऊन बसला आणि ते त्याच्यावर घाण केलं ते शिकाऱ्यावर आधी शिकारी हातात बाळ तीर म्हणलं आमच्यावर घाण करता काय उतरलं आणि मारला त्याला कावळा हुशार तीर सुटायला ते उडून गेलं आणि ते कोकिळला लागलं कोकिळ धप्प दिशी खाली पडलं याने बघायला गेला बघितलं रे कोकुळ कोकिळ काय म्हणला अरे बाबा तू मामाला जीव वाचवला माझ मला मारण्यासाठी तीर बाहेर काढला होता पण तरी तुझे माझ्यावर देय आली तू तीर मारला नाही कावळा येऊन माझ्यावर बाजूला बसला आणि खरं मी त्याच्या अगोदर उडून जायला पाहिजे होतं कावळ्याची संगत करायला नको होतं मी नाही केलं म्हणून बाण माझ्या ह्याच्यात घुसला असं एक पक्षांतराचं कारण आहे तुम्ही अक्कलकोट का आहात नावच अक्कलकोट आहे आपल्या तालुक्याचं म्हणजे अकलेचं कोट आहे ह्याचा अर्थ काय समजायचं समजून घ्या एवढंच बोललो माझा दोन शाब संपत धन्यवाद बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद